नमस्कार मित्रांनो, dombivlikar sapna vlogs मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आहे एकोणीस जून. सो आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे आणि आमच्या लग्नाला बरोबर सोळा वर्ष पूर्ण झालेले आहेत. मित्रांनो, या सोळा वर्षामध्ये खूप सारे आमच्या आयुष्यामध्ये दुःख आले, सुख आले आणि खूप सारे मित्रांनो अडचणी आल्यात. आमचं लव्ह मॅरेज आहे तर तुम्हाला माहितीच आहे. या सगळ्या अडचणींना मात देऊन आम्ही आमचा संसार मस्त सुखाचा केलेला आहे. आमची खूप छोटीशी मित्रांनो फॅमिली आहे. आमचा संसार एकदम मस्त आम्ही चालवलेला आहे. कोणाचाही आम्हाला सपोर्ट नाही. सो सगळ्यांनाच माहिती आहे. तर मित्रांनो, माझी खूप छोटीशी फॅमिली आहे, पण आता मी युट्यूब मध्ये आल्यापासून माझी खूप मोठी फॅमिली झालेली आहे असं मला वाटतं. कारण तुमच्या सगळ्यांसोबत मी सगळं माझं काही जे आहे ना, जे मी कुठे जाते येते ते सगळं तुमच्यासोबत मी शेअर करत असते. सो मी पण बोलली आज एक छोटंसं आम्ही सेलिब्रेशन करतो. इकडे आम्ही धाब्यावरती जेवणासाठी आलेलो आहोत. सो इकडे आम्ही जेवणासाठी बसलेलो आहोत. आता डिनर म्हटलं करूया संध्याकाळी एकत्र, कारण मिस्टर जॉबला गेले होते. सो गोव्याला खूप साऱ्या सुट्ट्या केल्या होत्या ना, त्यासाठी काही आज सुट्टी नाही भेटली, नाही तर आम्ही कुठेतरी फिरायला जाणार होतो बाहेर. कारण मित्रांनो, आम्ही कसं केक वगैरे आणून ना कधी आम्ही असं अॅनिव्हर्सरी साजरी नाही केली. हा, बर्थडे वगैरे करतो आम्ही केक वगैरे आणून, पण अॅनिव्हर्सरीच्या दिवशी ना आम्ही असं बाहेर फिरायला वगैरे जातो किंवा मंदिरामध्ये कुठेतरी मिस्टर बाहेर घेऊन जातात. पण यावेळेस कसं गोव्याला सुट्टी झाली ना जास्त, त्यासाठी आम्ही कुठे बाहेर गेलो नाही. इकडेच म्हटलं जाऊ दे, संध्याकाळी आपण जेवणासाठी जाऊया. सो आता आम्ही इथे आलेलो आहोत. आणि मित्रांनो, सकाळपासूनच्या खूप साऱ्या तुमच्या कमेंट आल्या, खूप सगळ्यांनी आम्हाला आशीर्वाद दिले. तर मित्रांनो, मी तुम्हाला एवढंच सांगू शकते की असेच तुमचे आशीर्वाद आणि तुमचा सपोर्ट मला मेन म्हणजे पाहिजे. आमच्या पाठीशी असंच राहू द्या आणि माझे व्हिडिओ तुम्ही पाहत जा, कारण माझी ही खूप छोटीशी <laughs> फॅमिली आहे. तुमच्यामुळे माझी फॅमिली वाढत चाललेली आहे. व्हिडिओ आवडीने तुम्ही पाहता, सो तुमचे खूप खूप मनापासून आभार आहे. आणि मित्रांनो, तुमचे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही मनापासून मला शुभेच्छा दिल्या आणि मी पण त्या मनापासून स्वीकार केलेले आहेत की एवढे माझे म्हणजे लोक माझ्यावर प्रेम करणारे आहेत, आमच्या आम्हाला सपोर्ट करणारे आहेत. आम्हाला खूप बरं वाटलं मित्रांनो. खूप साऱ्या ग्रुपवरती, सगळ्या ग्रुपवरती मला मेसेज आले होते. तर मित्रांनो, असे तुमचे प्रेम राहू द्या आणि तुमचा सपोर्ट राहू द्या. सो आता आम्ही आमची अॅनिव्हर्सरी आहे ती एन्जॉय करतो. मित्रांनो, तुम्ही पण मस्त खा आणि स्वस्त राहा. स्वतःची काळजी करायला विसरू नका. Okay, tata, bye bye.